Hello everyone, welcome to my channel. सर्वांचं खूप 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 स्वागत आहे आपल्या आजच्या या व्लॉगमध्ये. तर आजच्या व्लॉगमध्ये सुरुवात तुमच्या आवडतीच्या पार्टपासूनच करणार आहोत, म्हणजेच चपातीपासून करणार आहोत. तर कालच्या व्हिडिओखाली खूप जास्त कमेंट मला पाहायला मिळाल्या, ज्या की होत्या चपातीवरती, की तू चपाती खूप छान बनवते, आम्हाला खूप आवडलं, खूप मस्त वाटला व्हिडिओ म्हणून. तर म्हटलं चला तुमचा फेवरेट पार्ट तुमच्यासाठी पुन्हा एकदा घेऊन येऊयात. तर खरंच मला वाटलं नव्हतं जे काही माझा स्वयंपाक करण्याची पद्धत आहे किंवा चपाती करण्याची पद्धत जी आहे तर ती तुम्हाला एवढी जास्त आवडेल असं, पण आवडलंच आहे तर म्हटलं चला तुम्हाला तुमच्या आवडीचं काही देण्याचा प्रयत्न करूया. तर इथे मी पुन्हा एकदा ती क्लिप जी आहे ती तुम्हाला पाहण्यासाठी इथे जॉईन करत आहे आणि आजच्या ब्लॉगला आपल्या सुरुवात करत आहे. तर इकडे बघू शकताय तुम्ही, चपाती जी आहे ती माझी करून झाली आणि सकाळची जी धावपळ असते ना, या धावपळीमध्ये माझं सगळं पटापट अगदी पटापट होऊन जातं. एका तासाभरामध्ये माझा पूर्ण स्वयंपाक जो आहे तो होऊन जातो आणि जास्त वेळ लागत नाही. तर ही सवय जी आहे ती मला सकाळच्या या टिफिनमुळेच लागलेली आहे. म्हणजे जी काही मी चपाती शिकले ना ती या वेळेमध्ये शिकले की ज्या वेळेमध्ये गडबड असते, धावपळ असते डब्याची, टिफिनची, तर त्या वेळेमध्येच मी चपाती शिकले. त्यामुळे मला खूप फास्ट बनवायची आता सवय झालेली आहे. मग निवांत वेळ असला तरीसुद्धा माझ्याकडून चपाती जी आहे ती पटकनच होते, त्यामुळे बराचसा फायदा होतो. जास्त वेळ किचनमध्ये थांबावं लागत नाही. त्यानंतर गॅससुद्धा खूप कमी जळतो. अशा पटापट चपात्या जमल्यानंतर बघू शकताय तुम्ही इकडे तव्यातली जी चपाती आहे ती होईपर्यंत माझी इकडे पोळीपाटावरची चपाती जी आहे ती लाटून झालेली असते. म्हणजे ही तव्यावरची चपाती उशिरा भाजते, पण माझी पोळीपाटावरची जी आहे ती पटकन लाटून होते. लाटण्यामध्ये खूप जास्त स्पीड आहे मला आणि ते सगळं याच्यामुळेच झालेलं आहे की सकाळची टिफिनची जी गडबड आहे त्याच्यामुळेच झालेलं आहे सगळं. तर खूप छान वाटलं तुमच्या कमेंट पाहून. म्हणजे जवळपास मला 80 ते 90% कमेंट मला माझ्या चपातीवरती आल्या आणि खूप छान वाटतं असं तुम्ही जेव्हा चांगलं बोलता, चांगल्या चांगल्या कमेंट करता तेव्हा. आणि मलाही ते खूप जास्त आवडलं, खूप भारी वाटलं तुमच्या कमेंट ऐकून आणि पाहून. तर जवळपास मी प्रत्येक कमेंटचा रिप्लाय देण्याचा इथे प्रयत्न केलेला होता आणि यापुढेही करणार. आणि मी असंच करते, म्हणजे माझ्याकडून चुकून एखादी कमेंट राहते जी की नजर चुकीने राहिली असेल अशीच राहते, नाहीतर मी प्रत्येक कमेंटचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करते. आणि अजून तरी ना आपल्या चॅनलवरती कधीसुद्धा कोणीही निगेटिव्ह बोललेलं नाही आहे. तर हे मी माझं नशीब समजते आणि तुमचा मोठेपणा समजते की तुम्हाला माझे व्हिडिओ इतके जास्त आवडतात. तर इकडे बघू शकताय तुम्ही, आम्ही चाललेलो आहोत गावामध्ये. गावात म्हणजे सोनूच्या स्कूलमध्ये जायचं होतं, तर तिकडे चाललेलो आहोत. आणि सोनूच्या स्कूलमध्ये थोडंसं काम होतं, बोनाफाईड घ्यायचं. आणि मी डोक्यावरती इथे पदर घेतला होता, तर मिस्टर माझे हसत होते मला. मला म्हटले की असं काय केलं आहे, कारण मी घेत नाही कधी डोक्यावर पदर, पण ऊन इतकं जास्त वाढलं आहे ना आमच्या इथे. पण साडी जी ती माझी अगदी हलकी फुलकी होती, तर ती उडून जात होती सारखीच. आणि जाते मी आता शाळेमध्ये सोनूच्या, तिथे थोडंसं काम आहे स्कूलमधल्या त्याच्या, तर ते करून येणार आहे.
काय?
काय हातात मग तुझं ॲडमिशन करायला आले सकाळ.
चला पुढं. स्कूलमधलं काम झालं, मग सोनूच्या क्लासरूममध्ये सुद्धा गेले मी. आणि क्लासरूममध्ये गेल्यानंतर त्याच्या टीचरला भेटले, त्याच्या टीचरशी थोडंसं बोलले आणि त्यानंतर आम्हाला मस्त अशी ट्रीट दिली मिस्टरांनी लस्सीची. मग म्हटले चला तुम्हाला थोडंसं उन्हाचं मी लस्सी ट्रीट देतो. तिकडेच आम्ही गेलो होतो, मस्त अशी लस्सी घेतली आणि त्यानंतर आले मी घरी. घरी आल्यानंतर हे जे काही आमचं बाहेरचं म्हणजे वाड्यातलं थोडंसं म्हणता येईल, तर आमच्या घराच्या पाठीमागे ना थोडीशी अशी खुली जागा होती, तर तिथे आम्ही ना वरच्या साईडला असे पत्रे वगैरे लावून पूर्ण पॅक अशी एक रूमच बनवून टाकली आहे. आणि आता इथे बाहेर मस्त हवेला बसून आता आम्ही बनवणार आहोत चकली. तर तुम्ही म्हणाल आत्ता ही कसली चकली, तर सोनूच्या पप्पांना खूप जास्त चकली आवडते. मग ते मी आता पुण्याला गेलते तेव्हा मम्मीच्या मागे लागले होते की मामी मला चकली बनवून द्या. मग आम्ही राहिलो पण 3च दिवस. मग त्या गडबडीमध्ये मम्मीला काही बनवणं झालं नाही. मग तिने मला पीठ दिलेलं होतं बनवून, जे काही भाजणीचं पीठ असतं तर ते मला तिने करून दिलेलं होतं. मला म्हटले फक्त तू गेल्यावरती चकली जी आहे ती बनवून त्यांना दे. मग हे मी पीठ येताना घेऊन आले, तर म्हटलं चला आता इथेच बसून ही जी काही चकली आहे आपली तर ती बनवूया. आणि मग इथे बघू शकताय तुम्ही, इकडे मी मस्त चकलीचं आपलं पीठ जे आहे ते मळायला घेतलेलं आहे. मम्मीला फोन करून विचारलं कसं करायचं आहे, काय करायचं आहे पुढची प्रोसेस, आणि मग मी ते करून घेतलं. तर त्यांना खूप जास्त चकली आवडते आणि एनी टाईम कधीही त्यांना चकली द्या, खूप जास्त आवडते. आणि मम्मीच्या चकल्या खूप छान होतात, मस्त अशा कुरकुरीत खुसखुशीत होतात. तर मग एक्झॅक्टली प्रमाण वगैरे मी तुम्हाला इथे नाही शेअर करू शकले आणि सध्या कोणाला काही गरजही नाही आहे, म्हणजे एरवी आपण असं चकलीचे व्हिडिओ वगैरे दिवाळीत वगैरेच पाहतो, तर म्हटलं काही गरज नाही आहे प्रमाण वगैरे शेअर करायची, तर म्हणून मी तुमच्यासोबत नाही शेअर केलं ती गोष्ट. तर इकडे माझं पीठ जे आहे ते छान असं मळून झालं आणि हे पीठ थोडंसं मळायला ना उशीर लागतो, कारण आपल्याला छान असं हे गाठी सोडवून मस्त पीठ जे आहे ते मळून घ्यायचं असतं. बघू शकता इकडे मी चकली केली पण, आणि आता ही चकली जी आहे ती तळून घेते. मोठी कढई ठेवली आणि गॅसच घेऊन बाहेर गेलेले होते, कारण हे पत्रे टाकले त्यावेळी आमची जी चूल होती ना, तर जुन्या व्हिडिओ जर तुम्ही पाहिलेले असतील तर पहिली माझी चूल होती इथे, तर ती चूल तिथली काढून टाकली आणि पुन्हा जर तिथे चूल ठेवली ना तर पूर्ण हे जे रूमसारखं केलं आहे ना आम्ही, हे सगळं पूर्ण काळं होऊन जाईल, तर त्याच्यामुळे परत चूल जी आहे ती नाही मांडली. मग गॅसच घेऊन बाहेर यावं लागलं आणि गॅस घेऊन मस्त असं मी मागचं दार जे आहे ते उघडलं आणि कूलरसुद्धा लावलेला होता आणि मस्त हवेला बसून म्हटलं ऐस पैस इथे बसून आम्ही दोघांनीही चकल्या केल्या. तर मिस्टरांनीही मला मदत केली करायला, तर ते व्हिडिओमध्ये आले नाहीत. मस्त अशा या चकल्या आमच्या खूप उशिरा झाल्या, जवळजवळ 8:30 8:45 झाल्या आम्हाला एवढ्या सगळ्या चकल्या बनवायला. आणि बघू शकताय तुम्ही किती छान अशा आपल्या ह्या चकल्या ज्या आहेत त्या बनवून तयार झालेल्या आहेत. चवीलाही खूप छान झालेल्या आणि खुसखुशीत मस्त झाल्या होत्या. त्यानंतर संध्याकाळ झाली, मी सोनूचा इथे अभ्यास घेत बसलेले बाहेर, कारण गॅसजवळ इतकं जास्त गरम झालं होतं, तर म्हटलं थोडंसं बाहेर बसूया हवेला. आणि तसंही आमच्या समोरचे जे आहेत म्हणजे आमचे शेजारी, तर तेही नाही आहेत, त्यामुळे मग दारामध्ये मस्त अशी बाज टाकली आणि बाज टाकून आम्ही दोघंही तिथं बसलेलो होतो. त्याचं एक्झाम चालू आहे, त्यामुळे थोडंसं रिव्हिजन वगैरे त्याची घ्यावी लागते, मग त्याची इथे रिव्हिजन घेत बसलेले होते मी.
बाज आणल्यापासून हे एक बरं झालं आहे आमचं की आम्हाला बाहेर बसता येतं संध्याकाळचं. आणि असंही आम्ही जिथे राहतो ना, म्हणजे आमच्या रेल्वे कॉलनीमध्ये, तर तिथे खूप जास्त शांतता असते, कारण रेल्वे स्टेशन हे नेहमी गावाबाहेर असतं आणि गावाबाहेर असल्यामुळे ते एकदम वातावरण जे आहे ते एकदम शांत असतं. तरी बऱ्यापैकी लोकं जे आहेत ते आत्ता उन्हाळ्यामुळे ना स्टेशनला फिरायला येतात. तर मी जर आज फिरायला वगैरे गेले तर तुमच्यासोबत ते नक्की शेअर करेल की मी गेल्यावरती किती लोकं फिरायला वगैरे येतात ते मी दाखवते तुम्हाला, कारण मीही रोज संध्याकाळी फिरायला जाते, म्हणूनच इथे मी संध्याकाळी जो आहे तो ड्रेस घातलेला होता आणि ड्रेस घालून मग फिरायला जाते. रोज संध्याकाळी 1 तासाचा वॉक जो आहे तो मी घेते. आणि त्यानंतर मग आता इकडे सोनूचा अभ्यास वगैरे घेते, त्याची रिव्हिजन झाली की मग आम्ही जेवणं वगैरे करणार. आणि दिवस जो आहे तो माझा पूर्ण गेला चकल्यांमध्ये, तर त्याच्यामुळे दुसरं काही शूट करता आलं नाही. म्हणजे दिवसभर माझं तेच चालू होतं, आम्ही गॅस पुढेच होतो आणि चकलीच करणं आमचं चालू होतं, तर दुसरं काही तुमच्यासोबत आज शेअर करता आलं नाही. व्हिडिओ जो आहे तो अगदी छोटासा तयार झालेला आहे, तरीसुद्धा
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि हो, अजून सबस्क्राईब नसेल केलं आपल्या चॅनलला तर पटकन करून टाका, कारण कालच्या ज्या काही भरभरून तुम्ही केलेल्या कमेंट आहेत त्या कमेंट पाहिल्यापासून खूप जास्त मोटिवेट झालेली आहे मी आणि असेच छान छान व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येणार आहे.
असं रॉंग देतात टीचर, मध्ये जागा का सोडली ते?
चला तर मग भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.